राज्यातील नगर परिषद व नगरपंचायतींच्या निवडणुकांचे बिगुल अखेर वाजले असून राज्य निवडणूक आयोगाने आज पत्रकार परिषद घेऊन निवडणुकीचा कार्यक्रम अधिकृतपणे जाहीर केला. यानुसार 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान होणार असून 3 डिसेंबर 2025 रोजी मतमोजणी होईल. यासह संपूर्ण राज्यात आचारसंहिता तत्काळ लागू झाली आहे. सुप्रीम कोर्टाने 31 जानेवारी 2026 पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याचे निर्देश दिल्यानंतर आयोगाने ही घोषणा केली. या निवडणुकांमध्ये एकूण 246 नगर परिषद आणि 42 नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. यातून 6859 सदस्य आणि 288 अध्यक्ष निवडून दिले जाणार आहेत. 246 नगरपरिषदांपैकी 10 नवीन नगरपरिषदांचा समावेश करण्यात आला असून 15 नवीन नगरपंचायतींनाही या प्रक्रियेत सामावून घेण्यात आले आहे. राज्यातील एकूण 147 नगरपंचायतींपैकी 42 नगरपंचायतींसाठी या टप्प्यात निवडणूक होणार आहे. त्यापैकी 27 नगरपंचायतींचा कार्यकाळ संपलेला असल्याचे निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. मतदार याद्या तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात असून 31 ऑक्टोबरपर्यंतच्या याद्या अंतिम केल्या जाणार आहेत. त्या 7 नोव्हेंबर रोजी जाहीर करण्यात येतील, अशी माहिती आयोगाने दिली. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर.
आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.